नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या महाराष्ट्र राज्यावर सध्या उत्पन्नाच्या तुलनेत जवळजवळ एकोणवीस टक्के पेक्षा थोडे कमी कर्ज आहे. याचाच दुसरा अर्थ असा की आपल्यावर दहा लाख कोटींच्या जवळपास कर्ज आहे. पण त्यासाठी आपण अजिबात घाबरण्याचे कारण नाही. भारताच्या महालेखा परीक्षकांनी एका अर्थ अहवालामध्ये आपल्या देशातील राज्यांवर असलेल्या कर्जाचे आकडे जाहीर केले. त्यामध्ये काही राज्यांचे उत्पन्न आणि त्यांनी घेतलेले कर्ज यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात कर्जखोरी झालेली आहे असे निरीक्षण समोर आलेले आहे. म्हणजेच काही राज्ये उत्पन्नाच्या तुलनेत जास्त कर्ज घेण्यावर प्रचंड आघाडीवर आहेत. यामध्ये आपल्या पंजाब राज्याने त्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक कर्ज घेतलेले आहे. याप्रमाणेच नागालँड यांनी सदतीस टक्के, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश आणि बिहार ही राज्ये तेहतीस ते चौतीस टक्केच्या आसपास उत्पन्नावर कर्ज घेण्यासाठी आघाडीवर आहेत. आता राज्यांच्या बाबतीतील कर्ज घेण्याचा नियम असा आहे की कोणत्याही राज्याने आपल्या उत्पन्नाच्या पंचवीस टक्क्यांच्या वर कर्ज घेऊ नये. पण दोन हजार तेवीस चे वर्ष म्हणजेच आर्थिक वर्ष संपेपर्यंत देशातील राज्यांच्या कर्जाची जी धोकादायक परिस्थिती दर्शवलेली आहे ती भयावह आहे. आजच्या घडीला दोन हजार चौदा या वर्षी देशावर असलेले साडे सतरा लाख कोटींचे कर्ज आता साठ लाख कोटींवर गेलेले आहे. दोन हजार तेवीसच्या नंतरचा अहवाल महालेखा परीक्षकांनी सादर केलेला नाही. त्यानंतर सगळ्यांनीच पैसे उधारलेले आहेत की नाहीत याबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही. त्यामुळे दोन हजार तेवीस नंतर कोणत्याही राज्याचे कर्ज कमी झाले असेल असे अजिबात वाटत नाही. आता या कर्जाचे कारण काय, तर प्रत्येक सरकारला उत्पन्न नसतानाही आपल्या जनतेसाठी उदार होऊन काही दाणे टाकून मतदारांना आपल्याकडे वळवायचे असते. त्यामुळे त्यांना नवीन योजनांसह अनुदाने जाहीर करावी लागतात. जसे तुम्ही हजार देताना मग आम्ही पंधराशे देऊ, त्यानंतर एकवीसशे पर्यंत वाढवू. तुम्ही पाणी फुकट देता, आम्ही पाणी फुकट देऊ. वीज फुकट देता, मग आम्ही पण वीज फुकट देऊ. महिलांसाठी आमच्याकडे अर्ध्या दरात म्हणजे प्रवास फुकटच केलेला आहे आणि त्यासोबत आणखीही वाटेतले फुकट देऊ, फक्त आम्हाला मते द्या. हा हिशेब कर्जाला कारणीभूत आहे की नाही हे आम्हाला अजिबात माहित नाही. आपल्या देशामध्ये पूर्वी जकात होती आणि इतर अनेक कर होते, त्यामुळे राज्यांना थेट उत्पन्न मिळत होते. मात्र त्यानंतर आपल्या देशात सर्व पक्षांच्या समन्वयामुळे जीएसटी सुरू झाल्यावर आता राज्याचे उत्पन्न कमी झालेले आहे.
त्यामुळेच सध्याच्या जीएसटी धोरणानुसार राज्यांना केंद्राच्या मेहरबानीवर विसंबून राहावे लागते. केंद्र सरकार तर आवडते राज्य असल्यावरही हवी तेवढी मदत करीत नाही, मग नावडत्या राज्यांची तर बातच सोडा. अशा इतर अनेक योजना आपल्या डोक्यावर बसवल्यामुळे भारतातील अर्ध्यापेक्षा जास्त राज्ये कर्जाच्या जाळ्यात अक्षरशः पाण्यातून बाहेर मासा काढल्याप्रमाणे फडफडत आहेत. महाराष्ट्राला अजूनही तीस टक्क्यांच्या वर जाण्यासाठी मुभा आहे. म्हणजे आपण महाराष्ट्र राज्य म्हणून आणखी चार ते पाच लाख कोटी कर्ज घेऊ शकतो. लाडक्या बहिणींसाठी चाळीस पन्नास हजार कोटी घेतले असेल तर आपल्याच महाराष्ट्रातील भावांसाठी साठ ते सत्तर हजार कोटी कर्ज घेण्यास काय हरकत आहे? आपल्याला शेतकऱ्यांवरील कर्ज माफ करायचे आहे, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मदत द्यायची आहे, महिलांना बसमधून फुकट पाठवायचे आहे, तसेच नव्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुने निवृत्ती वेतन पाहिजे आहे. त्याशिवाय काही कुटुंबांचे उत्पन्न वाढवण्याकरता व्यवसायासाठी अनेक कुटुंबांना पाच ते पन्नास हजार रुपये कर्ज दिलेच पाहिजे. मात्र हे सर्व कर्ज काढून करणे भाग आहे, कारण प्रत्येक राज्य सरकार उत्पन्नाच्या बाबतीत झिरो झालेले आहे आणि खर्चासाठी हिरो झालेले आहे. अशीच एकूण सध्याची परिस्थिती आहे. आपले पंतप्रधान जेव्हा नवनवे पदासीन झाले तेव्हा त्यांनी या रेवडी संस्कृतीवर जबरदस्त टीका केली होती. परंतु एक गोष्ट खरीच आहे, ती म्हणजे गरिबांना दरमहा पाच किलो धान्य देणे म्हणजे रेवडी संस्कृती नाही असे आपण समजावे. आपल्या देशात लहान मोठ्या किती रेवड्या आहेत याची चौकशी करून एखाद्याने अभ्यास अहवालासह डॉक्टरेट मिळवली तर त्याचा सत्कार करण्यासाठीही संबंधित सरकारला कर्जच काढावे लागेल का, असेही प्रश्न मनात आले आहेत. ते काहीही असले तरी महाराष्ट्रात किंवा देशात कर्जाशिवाय घर नाही आणि आम्ही सगळे बिनधास्त आहोत, कारण आम्हाला डर नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.